विटयात 29 मे रोजी गलाई बांधवांचा देशव्यापी भव्य मेळावा. National gold and silver refiners असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव पुदाले यांची माहिती. संपूर्ण देशभरात विखुरलेल्या मराठी गलाई बांधवांना एका छताखाली आणून त्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडून ते कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी National Gold and Silver Refiners and Jewellers Association काम करत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात गलाई बांधवांची एकजुटीची ताकद केंद्र सरकारला दाखवण्यासाठी असोसिएशनच्या पुढाकाराने गलाई बांधव, व्यापारी, हॉलमार्किंग यांच्या विविध प्रश्नावर विचारविनिमय आणि ते सोडवण्यासाठी देशभरात विखुरलेल्या मराठी गलाई बांधवांचा देशव्यापी भव्य मेळावा 29 मे रोजी विट्यात आयोजित करण्यात आला असल्याची माहिती National Gold and Silver Refiner and Jeweller असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव पुदाले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी उपाध्यक्ष प्रकाश पाटील, कार्याध्यक्ष बाळासाहेब माने, सचिव संजय माने, खजिनदार संदीप घोरपडे, संचालक सुरेश सूर्यवंशी, शिवाजीराव माने, शांताराम शिंदे, उत्तम कदम यांची प्रमुख उपस्थिती होती.
नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशनच्या वतीनं भारतभर विखुरलेले गलाई बांधव, त्या संबंधित असणारे व्यापारी यांचा एक भव्य मोठा मेळावा विटा या ठिकाणी असोसिएशननं येणाऱ्या 29-30 तारखेला, मे 29-30 तारखेला आयोजित केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आज गलाई बांधव हा भारतभर विखुरला असला तर सुद्धा व्यवसाय कुठं करायचा राहिला नाही. नवीन नवीन त्याच्यावरती आलेल्या आता अडचणी आणि शासकीय केंद्र शासनाचे असलेले नियम आणि त्यामुळं हा व्यवसाय बुडीत चाललेला आहे. मग आता national gold silver jewellers association एकमेव संस्था अशी आहे की डोमेस्टिक काउन्सिलिंग बोर्डमध्ये आपले मेंबर आहेत आणि हॉलमार्किंगचे सुद्धा आपले अध्यक्ष आहेत, उदय शिंदे असतील, सतीश आबा असतील. तर ह्यांनी या संस्थेनं प्रयत्न करून की ह्या गलाई बांधव वाचला पाहिजे ह्यासाठी एक त्या असणाऱ्या डोमेस्टिक काउन्सिलिंग बोर्डमध्ये की आपल्यासाठी काहीतरी विचार झाला पाहिजे असा मुद्दा मांडून आपण ते येणारी अडचण थांबवलेली आहे. पण त्यांचा असा विषय झालेला आहे की आपण गलाई बांधव आहात किती, आपण त्यांना सांगितलेलं आहे सातारा जिल्हा, SANGLI जिल्हा आणि सोलापूर जिल्हा ह्यातले दुष्काळी तालुके 100 वर्षाच्या आधीपासून हा व्यवसाय करतात. आणि आज तुम्ही जर हे कॉर्पोरेटवाल्यांना दिलं तर हे जे असणारे आमचे 2 लाख 2.5 लाख गलाई बांधव आणि त्यांच्या मागं असणारे कुटुंब ही संपतील. तर त्यामुळं ह्याला तुम्ही तसं करता कामा नाही. तर त्यांनी आपणाला त्याचा विचार केला आणि सांगितलं, बाबा तुमची गलाई बांधवांची संख्या तर किती आहे. आपण एक त्यांना दर्जा मागितला की बाबा गलाई बांधवाला कुठला तर दर्जा असू दे, आम्हाला काहीतरी एक लिमिटेड असू दे, आम्हाला काहीतरी शासकीय लाभ मिळावा आणि का आम्हाला लायसन मिळावं, आम्हाला ह्या दृष्टीनं आमचा गलाई बांधव भारतभर टिकला पाहिजे, अशा दृष्टीनं एक मोठा मेळावा आपण विटा या ठिकाणी ठेवलेला आहे. विट्याला ठेवायचं कारणसुद्धा असं आहे, विटा हे गलाई बांधवांचं हब आहे, म्हणजे प्रमुख ठिकाण आहे. भले इकडे सातारा जिल्ह्यातले काय तालुके असतील आणि काय सांगोले तालुक्यातले असतील, तसं विटा हे प्रमुख ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी लोकांना येणं सोयीचं आहे. आपण कुठेही बाहेर घेतला तर सामान्य गलाई बांधव तिथं पोचू शकणार नाही. हा परिसर जवळपास असल्यामुळं, त्यांची घरं रहिवासी इथं असल्यामुळं ते गावी येऊन ह्या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि त्याचा फायदा त्यांना होईल. आपलं जे मार्गदर्शन किंवा संबंधित लोकं जी माहिती द्यायला येणार आहेत त्या लोकांच्याकडून आपणाला ह्या लोकांना माहिती चांगली मिळेल आणि आपण त्या दृष्टीनं हा मेळावा विटा या ठिकाणी ठेवण्याचं कारण तर अशा पद्धतीनं हा मोठ्या प्रमाणात मोठा मेळावा विट्यामध्ये घेऊन शासनाला गलाई बांधवांची संख्या किती आहे, आपण किती जण ह्याच्यावर अवलंबून आहोत ह्या दाखवून देण्याची वेळ आता आलेली आहे. आणि त्या माध्यमातून आपण हा मोठा मेळावा इथं घेऊन ह्या मेळाव्याला आपल्या भारतातील काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असणारा सोना चांदी व्यवसाय करणारा गलाई बांधव, एक्सपेशली गलाई बांधव, त्याची आज फार मोठी अडचण आहे. ह्या लोकांना इथं यायला शक्य आहे आणि ह्यांना तिथं मार्गदर्शन करणं शक्य आहे. आणि येणारा हा मोठा मेळावा आपण केंद्र शासनपर्यंत, महाराष्ट्र शासनपर्यंत पोहोचवणार आहे, याचा आवाजसुद्धा तिथं उठला पाहिजे. ह्या दृष्टीनं हा मोठा आयोजित केलेला आहे मेळावा. त्या मेळाव्यासाठी भारतातील असलेल्या सगळ्या गलाई बांधवांनी 29 आणि 30 तारखेला हजर राहायचं आहे. याला कुठली संघटना वगैरे नाही, फक्त नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन यांच्या माध्यमातून हे मेळावा घेतलेला आहे. याला भारतातल्या सगळ्या संघटना, सगळे गलाई बांधव या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावेत अशी मी सर्वांना विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Vita.